बंधू आणि भगिनींनो, आणि वारकरी क्षेत्रामध्ये आणि त्याप्रमाणे चालू असलेला हा या ठिकाणी वरद विनायक मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा होऊन गेली 12 वर्ष झाली. त्या अनुषंगाने या ठिकाणी हा तपपूर्ती सोहळा आणि या सोहळ्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने लहान लहान मुलं, गायक, वादक, टाळकरी आणि या ठिकाणी आत्ताच हरिपाठ, त्या हरिपाठाचा काही थोडासा भाग राहिलेला आहे. तो होत असताना सकाळीच आम्हाला महाराजांनी संदेश संकेत पाठवला, परंतु सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रम समाधीस्थान या ठिकाणी असलेली स्कूल शाळा, त्या ठिकाणी 1800 विद्यार्थी, 26-27 लक्झरी गाड्यानी ती मुलं आणतात, सोडून देतात. आणि त्या ठिकाणी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने थांबावंच लागलं, 12 तिथंच वाजले. म्हणून आत्ताचा हा 5 वाजेचा टाईम निवडला आणि आल्यानंतर आत्ताच या ठिकाणी वरद विनायक गणेशाचं दर्शन, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन, साईबाबांचं दर्शन, हनुमंतांचं दर्शन, देवादिदेव महादेव भोलेनाथ ते दर्शन आणि सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन आणि येऊन बघितलं हा आनंदाचा सोहळा, हा भगवत भक्तीचा सोहळा हा काही निमित्ताने या ठिकाणी आपल्या परमभाग्याने या ठिकाणी हा आयोजित झाला आहे. कचरू पाटलाने आत्ताच म्हणलं, कचरू पाटील, तुमच्या कुठल्या तरी जन्माची पुण्याई वाडवडिलांची पुण्याई, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. कुळामध्ये कन्या पुत्र जे सात्विक असतील ते हे सात्विकच हा उपक्रम आहे, सात्विकतेचा हा कार्यक्रम आहे. आणि त्या अनुषंगाने कचरू पाटलांनी या ठिकाणी आमचे हरिभक्त परायण परमस्नेही उद्धवजी महाराज यांना हा परिसर आणि उपलब्ध करून दिला आणि त्यात भव्य दिव्य असं हा उत्सव महोत्सव नव्हे, या परिसरामध्ये एक भव्य दिव्य असं एक धार्मिक वातावरण निर्माण झालं आहे. आणि त्या धार्मिक वातावरणाच्या माध्यमातून आपल्यावर त्या निमित्ताने संस्कार होतात. जन्माला येण्याच्या आधी संसार नव्हता आणि आता तो आहे आणि गेल्यानंतर संसार शिल्लक राहत नाही. असा हे संसाराचं स्वरूप. आणि या स्वरूपामध्ये ही संत मंडळी आली आहे. अवतार तुम्हा धराया कारण उद्धारया जन जड जीवा. जड जीवांचा उद्धार करण्याकरता संतांचा अवतार आहे. देव ते संत, संत ते देव, निमित्त मात्र प्रतिमा. म्हणून तर महादेवाने अवतार घेतला. कालच निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा, उत्सव महोत्सव आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झाला. अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हरिनामाचा गजर करीत अनेक दिंड्या गेल्या. त्याच महादेवाने त्या काळात, त्या कालावधीत निवृत्तीनाथाचा अवतार घेतला. म्हणून म्हटलंय, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. भगवान विष्णूने ज्ञानेश्वराचा अवतार घेतला. ब्रह्म तो सोपान झाला, भक्ती आनंद वर्तला. आदिशक्ती मुक्ताबाई दासीजनी लागे पायी. जगन्माता पार्वतीने मुक्ताबाईचा अवतार घेतला आणि या अवताराने या समाजावर बुडत हे जन दखवे देखवेना डोळा, म्हणून कणवळा येतो आम्हा, संत मंडळी म्हणतात. आणि अशा त्या संत मंडळीने, त्या निवृत्ती दादाने आणि त्या माऊलीने विचार केला, तो अवतार कशा करता? अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जडजीवा. जडजीवांचा उद्धार करण्याकरता या संतांचा अवतार त्यांनी येऊन धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. आजही तीच परंपरा गंगागिरी महाराज, नारायणगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे उद्धवजी महाराज या परिसराला एक भव्य दिव्य असं एक परमार्थाचा एक दर्शन, मार्गदर्शन आणि या माध्यमातून जीवावर संस्कार होतात. जीव हा झोपलेला आहे, म्हणून तर काकड्यामध्ये काकड्याच्या अभंगा म्हणतात, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. पंढरीनाथाचं स्मरण. पाच देवता आपला प्रमुख. आद्य शंकराचार्यांनी पाच देवतांचा समावेश, त्याला शिवपंचायतन, त्यापैकी गणपती गणेश आहे, सूर्यनारायण आहे, शिव आहे, विष्णू आहे आणि देवी आहे. देवी अशा पाच प्रमुख देवता आद्य शंकराचार्यांनी या पाच देवतेची उपासनेचा संदेश आणि संकेत दिला आहे. त्याच अनुषंगाने आता जो कुंभमेळा चालू आहे तीही परंपरा, संन्यासी परंपरा आद्य शंकराचार्यांनी सुरू केलेली आहे. पंचदशनाम ची परंपरा, संन्यासी परंपरा तेव्हापासून ती सुरू झाली, आजगत ती चालू आहे. असा भव्य दिव्य कुंभमेळा चार ठिकाणी कुंभमेळा भरतो. त्याचे कारण की ज्यावेळेस समुद्र मंथन चालू असताना त्यामध्ये अमृत निघाला, अमृतचा कलश निघाला. देवदेवता कुंभाकडे धावले आणि त्यामध्ये काही खुणाखाणी झाली आणि तो इंद्राचा मुलगा जयंत त्याला सांगितलं, तू आता कलश घेऊन पळ. आणि ते पळत असताना आणि आकाशमार्गे चालले असताना त्यामागे राक्षस लागले आणि त्या झटपटीमध्ये काही त्या अमृताचे थेंब पडले त्या कुंभातून. ते नाशिक त्र्यंबक, हरिद्वार, उज्जैन आणि प्रयागराज अशा चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले. त्या ठिकाणी त्या कुंभातून पडले, त्या घटातून पडले, म्हणून कुंभमेळा त्या त्या ठिकाणी भरतो. उद्या आम्हाला कुंभमेळ्याला जायचं आहे, म्हणून त्या अनुषंगाने आपल्याला कुंभमेळा सर्वांना अनेक वर्षापासून ज्ञात आहे, माहिती आहे. असा तो कुंभमेळा दोन ठिकाण आहे. ते भगवान शंकराचे स्थान आहे. एक उज्जैन महाकालेश्वर भगवान, एक त्र्यंबकेश्वर ते महादेवाचं स्थान. अशा दोन महादेवाच्या स्थानाच्या ठिकाणी कुंभमेळा भरतो. पुन्हा दोन विष्णूचे ठिकाण आहे, विष्णूचं अस्तित्व आहे. हरिद्वार, हरी की पौडी असं नाव अनेकांनी ऐकायला आलेलं असेल. हरी की पौडी म्हणजे हरी, या हरीच, श्रीहरीचं भगवान विष्णूचे पाऊल लागले आहे तिथं, म्हणून त्याला हरी की पौडी म्हणतात. प्रयागराज याही ठिकाणी माधव आपण म्हणतो, तो हा विठ्ठल बरबा, तो हा माधव बरबा, असं ते माधवाचं ठिकाण आहे, माधवाचं स्थान आहे. वेणी माधव म्हणून तिथं एक त्या संगमाला एक नाव पण आहे. असे दोन चार ठिकाणी कुंभमेळ्यापैकी दोन शिवाच्या क्षेत्रात भरतात, दोन कुंभमेळे विष्णूच्या क्षेत्रात भरतात. आणि अशाच त्या विष्णूच्या नावाचाच या ठिकाणी गजर कीर्तनाचा.
आणि नामसंकीर्तन साधन पै सोपे मी ह्या सर्व संतांनी सर्वात सोपं साधन आणि या कलियुगामध्ये आणलं आहे, ते म्हणजे नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. आणि केवढं मोठं साधन सोपं या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे, या भूतलावर आणून ठेवलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने या परिसरामध्ये, या परिसराचं परमभाग्य, भाग्याचा उदय तेणे जोडे संत पाय. भाग्याचा उदय झाला आणि संतांचे चरण तुमच्या या परिसराला प्राप्त झाले आणि प्राप्त होऊन आपल्याला सर्वांना त्या माध्यमातून हा भगवत भक्तीचा आनंदाचा सोहळा श्रवण करायला, ऐकायला, अनुभवला येतो प्राप्त. म्हणून परम आदरणीय, परम श्रद्धेय उद्धवजी महाराज यांच्या माध्यमातून आपल्याला एक दिव्य भव्य असा भगवत भक्तीचा आनंदाचा सोहळा आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळतो. म्हणून आपल्या सर्वांना या निमित्ताने सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांच्या श्रद्धे भावने निष्ठेला वंदन करतो आणि सर्वांबद्दल सद्भाव व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. शिव जनार्दन गंगागिरी महाराज की, नारायणगिरी महाराज की, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, सब संताना की.